एक अतिशय प्राचीन गाव होतं, जिथे लोक जुन्या चालीरीतीनुसार जीवन जगत असत. किशोर हा आई वडील आणि पत्नीसोबत गावात राहत होता. किशोरची पत्नी शीतल ही शहरातली सुशिक्षित मुलगी होती. त्यामुळे तिला गावातील चालीरीतींमध्ये फारसा रस नव्हता. तरीही परंपरेनुसार तिला गावातील लोकांसमोर डोक्यावर पदर ठेवावे लागत असे. वडीलधाऱ्यांचा मान राखत शीतलने काही दिवस हे सहन केले. मात्र सतत पडद्याआड राहिल्याने तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले. तिने पती किशोरला शहरात जाण्याचे सांगितले. किशोर खेड्यात लहानाचा मोठा झाला, त्यामुळे त्याला शहरात जाण्यात फारसा रस नव्हता. त्याने आपल्या पत्नीला समजावले, माझे संपूर्ण कुटुंब येथे आहे आणि मी ते सोडू शकत नाही. तुला इथे राहायला काय हरकत आहे? शीतलने आपल्या भावना किशोरकडे मोकळेपणाने व्यक्त केल्या. पुढे काय झाले, तो पत्नीवर रागावला आणि जोरजोरात ओरडू लागला. किशोरचा आवाज ऐकून त्याचे आई वडीलही खोलीत आले आणि त्यांना सगळा प्रकार समजताच त्यांनी सुनीला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. संपूर्ण कुटुंबाचे बोलणे ऐकून शीतलच्या डोळ्यात पाणी आले. हे पतीला कसे समजावून सांगावे हे शीतलला समजत नव्हते. या घटनेचे काही महिन्यानंतर एके दिवशी शीतल कुणालाही काहीही न बोलता पहाटे घरातून निघून जाते. बरेच अंतर चालल्यावर तिला थकवा जाणवू लागतो, म्हणून ती निर्जन ठिकाणी जाऊन बसते. पत्नी कुठेतरी गेल्याचे किशोरला घरी समजताच तो संपूर्ण गावात शीतलचा शोध घेण्यासाठी निघाला. गावभर जोरजोरात हाका मारत किशोर बायकोचा शोध घेत होता. ती कुठेच दिसत नव्हती. तेव्हा सगळ्यांनाच काळजी वाटू लागते. पण इतक्यात एक म्हातारा येऊन गावकऱ्यांना सांगतो, या गावातली एक बाई रस्त्याच्या कडेला एका निर्जन ठिकाणी एकटी बसली आहे. हे ऐकून किशोर तात्काळ त्या दिशेने धावतो. किशोरला पळताना पाहून गावातील लोकही त्याच्या मागे धावू लागले. किशोर शीतलच्या जवळ पोहोचताच तिला पाहून धक्काच बसला, कारण शीतल तिच्या विस्कटलेल्या केसांनी चिखलाशी खेळत होती. शीतलला अशा अवस्थेत पाहून गावकऱ्यांना वाटले की ती कोणीतरी दुष्ट आत्मा असावी जी शीतलच्या मागे आहे. सगळ्यांनी शीतलला कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न केला, पण शीतलने सगळ्यांना ढकलून जोरात रडायला सुरुवात केली.
तिचा रडण्याचा आवाज माणसासारखा होता. कसेबसे शीतलला घरी आणले. गावातील प्रत्येकाला शीतलची कृती भुताटकीच्या कृतीकडे निर्देशन करत होती, म्हणून प्रत्येकाने त्यांना तांत्रिकाला बोलवायला सांगितले. किशोरने त्याच्या काही नातेवाईकांच्या सांगण्यावरून एका नामांकित तांत्रिकाला बोलावले. तांत्रिक येताच त्याने आपल्या भोवती एक वर्तुळ बनवले आणि धोका टाळण्यासाठी सर्वांना ते वर्तुळातच राहण्यास सांगितले आणि एकटी शीतलच्या खोलीत गेली. आत जाताच त्याने शीतलला इशारा केला आणि म्हणाला, मला स्पष्ट सांग, तू हे नाटक का करत आहेस? नाहीतर तू खूप संकटात पडशील. तांत्रिकाला पाहताच शीतल आक्रमक होऊ लागली. मग तांत्रिकाने शीतलचे केस धरले आणि पुन्हा म्हणाला, मला चांगलं माहीत आहे, भूतबीत असे काही नसते. मी अनेक वर्षापासून लोकांचा गोंधळ या पद्धतीने दूर करत आहे. तुझ्या घरच्यांना समजावून सांगणे अवघड आहे, पण तू ढोंग करत आहे हे मला चांगलेच माहीत आहे. तांत्रिकाचे बोलणे ऐकताच शीतलच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि रडत रडत तिने आपले खोटे कबूल केले. शीतलने तांत्रिकाला सांगितले, ती शहरातील शिकलेली मुलगी आहे. तिला जास्त बंधनात राहणे आवडत नाही. तिने तिच्या पतीला अनेक वेळा येथून निघून जाण्यास सांगितले, परंतु जेव्हा तो सहमत झाला नाही तेव्हा तिने तिच्या इच्छेनुसार जगता यावे म्हणून नाटक केले. तो तांत्रिक वर्षानुवर्षे भूतांच्या नावाने पसरवले जाणाऱ्या अफवांचे सत्य दाखवण्यासाठी संशोधन करत होता आणि त्यासाठी त्याने तांत्रिक पोशाख धारण केला होता. त्याने शीतलला डायन नसल्याचं सत्य उघड करत सर्वांसमोर माफी मागायला सांगितले. शीतलने घरच्यांसमोर डोकं झाकून ठेवू नये म्हणून डायन असल्याचे नाटक करत असल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात येताच आतापर्यंत गावात घडलेल्या सर्व भुताटकीच्या घटनांबद्दल त्यांना संशय येऊ लागला. तांत्रिकाच्या समजुतीवरून शीतलच्या कुटुंबियांनी तिला पतीसोबत शहरात जाण्याची परवानगी दिली. तांत्रिकाच्या वैज्ञानिक विचाराने लोकांमध्ये भूतांबद्दल पसरलेली अंधश्रद्धा बंद झाली होती. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.